नमस्कार. तर मस्त आज आमची तयारी चालली वाडा उचलायची. तर आजच्याला काय झालंय, वाडा म्हणजे ह्या वावरातून दुसऱ्या वावरात जायचा आहे आणि पाच सहा दिवस झाले ह्या वावरात आल्याला. आणि मामा आणि ते रात्री कातराय गेल्या. तर या काय झालंय पाहुण्याची आता समजा प्रत्येकाला आडरे असतात आपल्या, म्हणजे आपण त्यांच्या कातरायच्या त्यांनी आपल्या यायच्या. आणि मसनी निघाल्या त्याच्यामुळं रात्रीचीच आता कातरणी असती आणि येत्यान बारा एक वाजेपर्यंत येत्यान, कारण रात्रभर कातरायची काय राहिलेली थोडीफार सकाळची कातरायची, त्याच्यामुळं उशीर लागतो. आणि जर रात्रीची जर आखी उराकली तर येंदोपात बिराडाव येतात सकाळची मेंढर हलवाय आपली. पण नाही उराकल्याच्या नंतर मग ते उरकूनच येतात सगळी कातरून. तर मग आमचा आता वाडा उचलायचा, त्यामुळं आम्ही बी सगळं मेंढरातली कामं उराकली, कुकरी करडं पाजून त्यांना खाया पिया चारून आणि बिराड पाडून आता लादायला सुरुवात केली. अर्चना गेली दुयाला. तर पाहुणं बी मस्त आले तर त्यामुळे पाहुणं बी कामाला म्हणजे मदतीला चांगलं झालं ते आम्हाला आजच्याला, त्याच्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. तर म्हणजे पण मस्त मदत करू लागते ते आम्हाला आज वाडा उचलायचा म्हणून. काय रे बाळा,
बरे.
बरं आहे ना? कस काय वाड्या वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय ना?
मजा येते मजा.
मग सुट्टीला येणार ना वाड्याव?
हा.
साडाला सुट्टी लागल्या. आणि कस्तुराबाई तू ग, कस्तुराबाईला तर एवढी मजा आली ना, तर असं वाटतंय कुठं पळावं कुठं काय करावं काय करणार तिला. तिथं घरात कोंडून असते तर, आणि इथं आल्याच्या नंतर नाही तर रानच पुराणा. बाय ए पिलिया आऊ ते पण आव करतय. <laughs> आणि होंजीचं चाललाय स्वयंपाक आज. होंजीच्या ताब्यात आखा स्वयंपाक दिलेला आहे, भाकरी सकाट कालवणापासून सगळ्यापासून. काय बनवलं मग?
पालकची भाजी.
मस्त अशी पालकची भाजी म्हणजे मिरची मिरची वाटून पाट्याव.
मी नाही वाटली, आईने पाट्या वाटली,
मग कोणी वाटली? हा त्याने वाटली. मला वाटलं तुम्हीच वाटली बाई, मी गुढी आवडीत होती.
पाट्या आईने वाटली आणि भाजी भाजीला टाकली आता ही, आणि थोडी अजून वाटली, ते तुकडे येतं ना भाकरीचं ते करायच्यात.
हा तर आमच्या भाकरी जरा शिल्लक राहिल्या म्हणजे मग आम्ही आपलं वायाला आणणे जाऊ नाही म्हणून ते भिजू घालून मस्त असं तुकडं बनवायचं त्याचं.
भिजत घातलं थोडस पाण्यात आणि टाकून. हम्म, ताकावर मस्त लागतात त्या.
हा ना ताक पण आहे आता, कारण उन्हाळ्या दिवसात ताक दही होतच असतं थोडं थोडं. आणि पहिल्या पण स्वयंपाक केलाय बरं का वाड्याव, एवढ्या साळत होत्या तरी लय मदत मला करू लागायच्या. आणि आता आल्या तरी पण मदत अशा करू लागत्यातच. कस काय वाटतं म्हणजे कस काय वाटतं चुलीच्या मोर?
हम्म, सवय एवढं काय वाटत नाही. <laughs>
तरी आता बरंच वर्ष झालं ना आता चुली नाही, चुलीच्या पशी नाही.
हम्म, असं मोकळं मोकळं नाही अजून.
तरी गावाच्या गावाकडे गेल्यावर तुम्ही पण स्वयंपाक करता की चुली?
चुलीव करतो. हा,
तर कस्तुराचं लयच मस्त खेळणं चाललंय.
तिला काय झालंय, घरात कोंडून कोंडून असते ना जास्त, दरवाजा बंद, मग तिला आता इकडे आलं तर तिला असं वाटतं किती खेळून किती नाही.
हा ना, बाहेर निघल्याच्या नंतर बाया त्या बेंगूर गाड्या चालल्यात कस्तुराच्या.
हा, तिच्या पायात बूट नाही तरी पण पळती ती.
बूट घातलं तर काढलं का?
हा,
मेंढरात कुकरी धरा काय पळतन, गाडीवर काय बसतन काय बाय. तर आता मेंढर पण सोडायसाठी लवकरच आमचं सकाळचं उरकायचं चाललंय. आठ नऊ वाजताच आम्ही सुरुवात केली बिराड लादायला. सगळं उरकल्या आंघोळ्या पांघोळ्या आणि होंजीचं मस्त चाललाय स्वयंपाक आता. तर दादा पण मस्त सावलीला बसल्यात आहे आता. दादाला बी जरा मदतीला काम मेंढर मेंढर आणू लागाय बरं झालंय पाहिजे थोडंसं. तर आत्याचं बी चाललंय जरा आता काहीतरी वाटून घ्यायचं. काय वाटतं आंबा
आंबा टिचती.
आंबा आंबा काल मेंढरा गावलं त्यांना, कारण एवढं या असं मधून अजून लवकर मवर लागलेलं असतं त्या आंब्याला आंबा भेटतात. आणि ह्या टायमाला मग असं वाटतं भाकरी बिकरी बरं खायला बरं असतात जरा आंबाट
तिला घेते गाडी.
मिटन ते वाटलं का.
मीठ, लसूण आणि हळद.
तर मस्त चिरून पण घेतल्या त्या आत्याने आता, आता टिचून घेत्या त्या. तर आपल्या जेवणा बरं हे असं टेचलेलं आंब लय भारी खायला लागतात, मीठ हळद आणि लसूण घालून टेचलेलं. तर आता घेतो पटापटा उरकून बिराड लादून. टमाटर कापता का?
नको, ताक आहे ना, ताक आहे ना,
मग काय होत
ताकावरच बरं लागतं.
काय?
आंबट आहे ना, ताक टाकलं की टाका बरं खाऊ शकतो तुकडं.
हा
टमाटर नको टाकायला.
आपण नको का? जमतंय का? बर.
बिराड उचललं ना, हे माचळी बसायला मजा वाटायची.
हम्म. गोडा ना माझ्या बसायला.
हा हा, बारीक असताना
ए पिला काय?
ती खाट होती ना, मग
हा हा खाटवती ती
मग तेव्हा टाकायचं, मग झोपायचं त्याच्यावर.
वर.
या मागा.
लय वर्षातून टाकते याला.
खरंच काय वडा खाली, खालचा वडा जोरात वडा की. हा शिकवून घ्या ना तुम्ही.
ए पप्पा मारीन मग.
वर म्हणजे त्या उंचावर घालतात, उंचाव कसं घालीत असेल मग?
हो
हा एवढं उच आपल्याला या गोड्या, मला तर या गोड्या उचावतं ना की टाचावर करायला लागतं.
जाऊ कस्तुरी सरक सरक. खोल्यांची पाटली नाही ती.
अरे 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 झोपलं डायरेक्ट.
उचला तिला, उचला
उचला आता, उचला आता, असं असं उचला. उठा उठा उठा. अरे उठा, उठा का आपल्याला गाडा लागायचा नाही होय, नाही ना.
ना ना उठायचं
धरा धरा,
ना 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 ना.
उचलं का? अरे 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 करा वर थोडं.
तुम्ही हे केलं नाही का?
हा नाही कुटाय लागत अहो.
कुठलं नाही नाही का? बारीक आखडू ना
हा ठीक आहे, मग वर करता थोडं, तिकडे लय नाही ना.
इकडे नाही वाटत.
हा वाट, हा बास बास बास.
आता तिकडे जास्त गेले. हा
अहो तिकडं कागद पुन्हा कापड काय तर काय करेल बाहेर.
कुठल्याचं काम म्हणजे लय महत्वाचं.
लय बाबा म्हणजे कोकणा बरोबर होते आमच्या बरोबर. एक वर्ष काय बा दिवाळीला अख्खा वाडा कोकणाला आम्ही दोघीने आणला होता त्यावेळेस. मी पण नवीनच होती का.
तिकडनं खायला घ्यायला लागेल नाही का?
हा
आपण नुसतं वाढायचं आणि महत्वाच्या माणसाने कुठला.
होय नाही दुसऱ्याला खुटावणारच नाही, त्यांना तर खुटवायचीच नाही, ते म्हणतात तू खुटवतो.
होय
हा नाही जमत. आता तुम्ही कसं खुटावलं देणार नाही.
हा
आता ह्याच्या
आणि कठोर वाटतं.
हा कटराच्या खाली घ्या. हो हो हा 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 असं दोघांनी खसायला मजा येते नाही का?
हजो हम्म एकसारखं असलं.
एक सारखं मग.
निघाला आता वाडा म्हणजे लावलाय मोर वाढायला. हारा बिरा घेऊन व्हायच लावलंय आज त्याला त्यांना. कसं काय वाटतंय भाऱ्याने? कसं काय वाटतंय? सवय नाही डोक्यावर घ्यायची, मग अशी लावायची सवय अधून मधून. आता
घेतलेलं याच्या अगोदर लय वेळा बोजा.
वाडा हा काय येता का?
हो येऊ की.
इंडिया घ्यायला लागते मग.
इंडिया घ्यायला लागते ना मला.
जाडा कधी पाडायची?
इथं हारा
काल मामाने ते चिमणा देऊन गेलेलं.
पिळत ना पाय जायला.
हा जाते त्या गोड्यांचं बी वाजाचा पाय गेला तर वाटतच ना. एकदा अशा बीत कोकरं पडून राहिलं होतं वाटतं.
त्या जागेवर मग काय बिराड मांडायचं?
हा
या जागेवर आता बिराड हाकून ठेवलाय जागा खाली येऊन. रिंगण हाकले बाळू मामावाने.
बाळू
रिंगणाच्या जर बाहेर गेला तर बाळू मामावाने त्रास होईल तुम्हाला. म्हणजे ती मातोरी तुमच्या आता या दोन्ही टिमणाच्या आतच मांडा.
हम्म का हो?
म्हणजे मामाचं रिंगण येते.
असं पण झालंय.
रिंगणाच्या आतच मांडायला सांगितलंय.
बसली का बरोबर?
हा बसली का? थोडं इकडे सारखा.